आळजापूर येथील महिला भगिनींनी दारूबंदी विरोधात एल्गार पुकारल्याने ग्रामसभेत ठराव संमत. याबाबत सविस्तर वृत्त. फलटण तालुक्यातील आळजापूर ग्रामपंचायतमध्ये कार्यक्षम सरपंच शुभम बाळासाहेब नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली माजी उपसरपंच नितीन अप्पासो नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येथील 200 महिलांनी संतप्त झाल्याने अखेर दारूबंदी ठराव संमत करण्यात आला. कापशी येथील एका हॉटेल व्यवसायधारकाने परमिट परवाना मिळावा म्हणून शासनाकडे प्रस्ताव दिला कारणाने गावातील तरुणांना व्यसनाधीन करण्याचा डाव महिलांनी आणून पाडला आहे. येथील महिलांच्या पाठीशी लोकप्रतिनिधीही आहेत, त्यामुळे त्यांना पाठिंबा देण्याची काळाची गरज आहे, अशी महिलांची मागणी या ठिकाणी होती. Bureau report, JKN news.
गावातली तर झालीच पाहिजे, पण बाहेरची पण झाली पाहिजे. किंवा आपण हटवली करू बंद करू शकतो, गावातली करू शकतो आणि पिणाऱ्यांना बाहेरनं पण नाही ना पिऊन आलं पाहिजे, कारण आपल्या गावात पिऊन कोण आलंच नाही पाहिजे की बाबा हो, आमचं पण नुकसान, माझं पण झालंय, पण माझं सासरा पण दारूच्या ह्याच्यातच गेला आणि ह्याच्या मागं पण महादेव नाही का नलवड्यांचं, त्यांना पण अर्ज दिला. बऱ्याच वर्षापासून हा चालले. ह्याचा काहीतरी सगळ्यांना नीटनीटका हे करावं अशी माझी नम्र विनंती.
काय याला करायचं? ती एक झालं. नवरा बी पितो, पोरगा पितो. नवरा पितोय कसा? इथं गावकऱ्यांनी गटार करायला लावायचं, कुणी काय करायला लावायचं,
बरोबर.
काम करायला
काय आहे, कोणी त्याला बाजू बी नाही, नाही ते काम करायला
कामं सांगून दारू देते.
नाही, हे
तुम्हाला अशी अडचण आली ना तर नितीनला सांगा.
ऐका काकी, तुमचं उत्तर मी देणार आहे. झालं का तुमचं?
दारूच्या पिल्लावर काम होतं का? दारूच्या पिल्लावर काम होत नाही. ज्या वेळेला नवरा चांगल्या ह्याच्यात येत होता त्याच्या मागं 50 जण मागं लागले. आता एक त्याला जेवाय देत नाही आणि दारू देत नाही.
खरंय खरंय.
ऐका, झालंय ना?
इतकं गाव नाही येतंय.
काकी बसा. नाही, त्यांनी काल लय अर्धा तास सांगितलं. ऐका, त्यांचा विषय ऐक.
रडलं माझ्या गळ्यात पडून.
हे त्यांना बोलून द्या की त्यांचं ऐका की सगळे आधी. हो, त्यांना बोलून द्या की त्यांना पण बोलायला अधिकार आहे ना. त्यांना पण बोलून द्या की तुम्ही काय बोलणार फक्त?
बोला काकी.
आम्ही सासू सुना कसं काढतोय घरात तसं नाही. त्याची बी बायको आधीची बायको आधीच्या बायकोला शिव्या गाळी. त्यांनी काय वाईट केलं की त्याला बोलायचं. म्हणजे माणसाने जरा विचार करून बोलावं. त्यांच्या घरी व्यक्ती तसे आहेत म्हणून तो कालवा करतो, तो. हा?
फोर्स कोणाला करू नका.
मनावरती किती ताबा आहे?
बरोबर.
कोण कोण मनावरती ताबा ठेवणार आहे? आता ह्या बायका सगळ्या म्हणतात आहे की दारू बंद झाली पाहिजे, है की नाही? पण मला सांगा, हा माझा मुलगा, हा त्याला खूप टेन्शन आहे, खूप म्हणजे घरातलं खूप टेन्शन आहे, त्याला बाहेरचं खूप टेन्शन आहे, म्हणून तो दारू पितो. किती जणी यातल्या पांघरून घालतात? बोला आता. आणि प्रत्येक बहिणीने, प्रत्येक बायकोने हा विचार केला पाहिजे की बाबा, मी माझ्या घरातल्या पुरुषाला दारूबद्दल आहे की नाही कोणत्याही कसल्याही प्रकारचं पांघरून घालणार नाही. आणि सगळ्यात आधी पुरुषांनी मनात हा संघ बांधला पाहिजे की बाबा, दारू पितोय आपण, पण ह्या मागे आपलं किती त्यामागे नुकसान होतंय, किती आपण आपल्या मुलाबाळांना, आपल्या मुलांना आपण चार पैशासाठी मागे ठेवतो का तर पैसे नाही, पण दारूसाठी लगेच अमक्याला, ए चल रा, मला दारू प्यायची, आपण जाऊ फाट्यावर. करता की नाही? ए चल रे, तुला आज मी पाजतो दारू, उद्या दे मला पैसे. करता की नाही? हे तुमचं तुम्ही हे केलं पाहिजे. मोठ्या माणसांनी, ज्येष्ठ माणसांनी घरातल्या लहान मुलांना सांगितलं पाहिजे की ए बाबा, तू दारू पिऊ नको, मी दारू पिलोय, माझं बघ कसं होतंय म्हणून. असं सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि त्यानुसार वागलं पाहिजे.